नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल स्वाद आपल्या घरच्यावर. आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखा दाल तडका आणि जिरा राईस, तोही अगदी सोप्या पद्धतीने. हा कॉम्बो इतका चविष्ट लागतो की एकदा खाल्ला की परत परत खावासा वाटेल. तर मग वेळ न घालवता लगेच सुरू करूया ही झटपट आणि मस्त रेसिपी. सर्वप्रथम एक कप तूर डाळ स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण ही डाळ कुकरमध्ये घालणार आहोत आणि त्यामध्ये दोन कप पाणी आणि चिमूटभर हळद घालणार आहे. तोपर्यंत आपण भाताची पण तयारी करणार आहोत. भातासाठी तांदूळ पण आपण आता स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि एका टोपामध्ये मी एक चमचा तेल घेतलं आहे, त्यामध्ये अख्खे मसाले टाकले आहे. आता आपण त्याच्यामध्ये धुतलेले तांदूळ आणि पाणी टाकणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. आपल्याला हे भाताचं तांदूळ नाईंटी पर्सेंटच कुक करायचं आहे. आता मी ते चाळणीमध्ये काढून घेत आहे आणि याला आता आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपली डाळ आता शिजवून झालेली आहे. आता मी डाळीला फेटून घेतला आहे. आता आपण डाळीची तयारी करू. मी इथे मिरच्या बारीक कट करून घेत आहे. आता मी टोमॅटो आणि कांदा हा बारीक कट करून घेणार आहे. आता इथे मी कांदा बारीक कट करून घेत आहे. आता मी लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक कट करून घेत आहे. आता आपण इथे टोमॅटो बारीक कट करून घेत आहोत. अशा प्रकारे आपण दुसऱ्या पण टोमॅटोची खाप ही बारीक कट करून घेत आहोत. आता आपण इथे कोथिंबीर बारीक कट करून घेत आहोत. अशा प्रकारे टोमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि ही लसणाची आपली तयारी झालेली आहे. आता आपण कुकरमध्ये जिरी ॲड केलेली आहे, तेल ॲड केलेलं आहे आणि मोहरी ॲड केलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली जिरी आणि मोहरी तडतडलेली आहे. आता यामध्ये मी मिरची ॲड करत आहे. आपल्याला मिरचीला चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता मी लसणाच्या पाकळ्या ॲड करत आहे. तुम्ही पाहू शकता आपली मिरची आणि लसूण चांगला परतला आहे, त्यामुळे आता आपण त्यामध्ये कांदा ॲड करत आहोत. कांदा पण आपल्याला लालसर रंग येतपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा पर पटकन परतावा त्यासाठी मी मीठ ॲड केलं आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो ॲड करत आहोत. आता यामध्ये मी चिमूटभर हिंग आणि लाल तिखट ॲड केलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये डाळ ॲड करत आहोत. आता यामध्ये मी कस्तुरी मेथी आणि कोथिंबीरची गार्निशिंग करणार आहे. आता आपण इथे तुपामध्ये तडका देण्याची तयारी केली आहे. मी पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये सुकलेली मिरची ॲड केलेली आहे. आता आपण याच्यामध्ये जिरे ॲड केले आहे. आता मी यामध्ये मोहरी ॲड केलेली आहे. आता याच्यामध्ये मी लाल मिरची ॲड करत आहे आणि आपण ह्या डाळीवर आता तडका देणार आहोत. आता आपण जिरा राईस बनवणार आहोत, त्यामुळे मी आता ऑइलमध्ये जिरीला चांगलं तडतडून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भात ॲड केलेला आहे. आता आपल्याला हा भात चांगला परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला हा जिरा राईस तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करत आहे. अशा प्रकारे आपला हा दाल तडका आणि जिरा राईस आता रेडी झालेला आहे. हा हॉटेलसारखा दाल तडका आणि जिरा राईस तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. यामुळे आम्ही तुमच्यासाठी अजून नवीन चविष्ट आणि झटपट रेसिपीज घेऊन येऊ शकू. तुमच्या घरातील स्वयंपाकासंबंधी खास टिप्स किंवा रेसिपीज तुम्हाला आमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत का, तर कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा, कारण स्वाद आपल्या घरचा हाच आपल्या तुमच्या घरचा चवीचा खरा साथी. धन्यवाद.